Tanaji Sawant यांना मंत्रिपद मिळावं यासाठी धाराशिवचे कार्यकर्ते आग्रही आहेत. परांड्याच्या भूमधील वांगी गावात कार्यकर्त्यांनी अनोखा निर्धार केलाय. जोपर्यंत tanaji sawant यांना मंत्रिपद मिळत नाही तोपर्यंत चप्पलच घालणार नाही असा निर्धार हे सगळे कार्यकर्ते करतायत.
साहेबाला मंत्रिपद भेटावं, परत आमच्या भागाचा विकास व्हावा म्हणून आम्ही पण केला आहे की निकाल लागला त्या दिवसापासून की जोपर्यंत सावंत साहेब मंत्री होऊन येत नाहीत तोपर्यंत आमच्या गावातील तरुण मंडळींनी, वयस्कर माणसांनी असा पण केला की आम्ही चप्पल पाळणार, तोपर्यंत चप्पल घालणारच नाही.
सावंत साहेब एक निष्ठेने काम करणार आहेत आणि त्यांनी नामदार व्हावा, त्यांना मंत्रिपद मिळावा, पालकमंत्री व्हावा, याच्यासाठी आम्ही असणार आहे चप्पल जोपर्यंत त्यांना मंत्रिपद मिळत नाही, जोपर्यंत पाल पालकमंत्री होत नाहीत तोपर्यंत आम्ही चपल्या चप्पल घालणार नाही असं आमच्या गावातील युवक तरुण एवढंच नाही तर महिलांनी सुद्धा पण केलेला आहे, आम्ही सुद्धा चप्पल घालणार नाही.